नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. राज्यघटनेचा भाग 4 म्हणजेच मार्गदर्शक तत्वे, DPSP, कलम 36 ते 51. हे नंबर्स लक्षात ठेवणं खूप जणांना अवघड जातं, पण काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकही रटाळ वर्गीकरण बघणार नाही, तर Direct Number आणि ट्रिक बघणार आहोत. अशा Magic Tricks ज्या तुम्ही झोपेतून उठून सुद्धा सांगाल. चला सुरू करूया. पहिला गट आहे कलम 36 ते 39. कलम 36 मध्ये राज्याची व्याख्या आहे, हे बेसिक आहे. महत्वाचं आहे कलम 37, न्यायप्रविष्ट नाहीत. ट्रिक 37, 37, सेवनचा यमक जुळतो बॅनशी, म्हणजेच कोर्टात जायला Ban आहे, Not Allowed. 37 बरोबर Ban. त्यानंतर कलम 38, लोककल्याण, वेलफेअर. ट्रिक 38 म्हणजे 38, या शब्दातच लपलंय अड. सरकारने कोणाला मदत करायची? अडलेल्या गरिबांना. अडलेल्यांचे कल्याण म्हणजेच लोककल्याण. त्यानंतर कलम 39, समान कामासाठी समान वेतन. ट्रिक 39, यात लपलंय ऊन, ऊन. उन्हा तान्हात स्त्री आणि पुरुष समान काम करतात, म्हणून त्यांना पगारसुद्धा समान मिळाला पाहिजे. 39 बरोबर समान वेतन. आणि कलम 39A, मोफत कायदेशीर सल्ला. येथे ए म्हणजे ए फॉर ॲडव्होकेट, वकील. गरिबांना मोफत ॲडव्होकेट देणे. दुसरा गट 40 ते 43. कलम 40, ग्रामपंचायत. ट्रिक आपली लहानपणीची गोष्ट आठवा, अलीबाबा आणि 40 चोर. हे चोर कुठे लपले होते? एका गावात. म्हणून 40 आकडा दिसला की गाव आठवलंच पाहिजे. 40 बरोबर ग्रामपंचायत. कलम 41, कामाचा अधिकार. ट्रिक 41 म्हणजे 41, या उच्चारातच लपलंय एक काम. मला काहीही करून एक काम 41 द्या. कलम 42, प्रसूती रजा. ट्रिक 42 म्हणजे बे, बे म्हणजे बाई. गरोदर बाईला 42 सुट्टी आणि मदत मिळायलाच हवी. कलम 43, कामगारांना निर्वाह वेतन, म्हणजे कामगारांना किमान पगार मिळाला पाहिजे. तिसरा गट 44 ते 47. कलम 44, समान नागरी कायदा, UCC. Trick 4 आणि 4 हे दोन्ही आकडे एकमेकांसारखे समान दिसतात, म्हणून 44 म्हणजे समान नागरी कायदा. कलम 45 मध्ये बालकांचे शिक्षण आहे आणि कलम 46 SC ST दुर्बल घटक. ट्रिक 46 म्हणजे 4-6. क्रिकेटमध्ये चौकार षटकार मारून आपल्या दुर्बल टीमला जिंकून द्या, म्हणजेच दुर्बल घटकांना SC STला पुढे आणा. त्यानंतर कलम 47, पोषणमान आणि दारूबंदी. ट्रिक 47 47, उच्चार बघा, 47, बाटली. 47 म्हटलं की दारूची बाटली आठवा आणि ती फोडून टाका, दारूबंदी. शेवटचा गट 48 ते 51. कलम 48, कृषी व पशुसंवर्धन, गाय वासरे वाचवणे. कलम 48A, पर्यावरण संरक्षण. ट्रिक ए म्हणजे ए फॉर ॲटमॉस्फिअर, पर्यावरण.
कलम 49, स्मारकांचे रक्षण, किल्ले, ताजमहल. कलम 50, न्यायदान व शासन वेगळे. ट्रिक: भांडण नको म्हणून अधिकारांचे काय केले? 50-50, अर्धे कोर्टाला, अर्धे सरकारला. कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता. ट्रिक: आपण शुभ कार्यासाठी 51 रुपयांचा शगुन देतो. शगुन दिला की काय मिळते? शांतता. 51 बरोबर शांतता. तर मित्रांनो, व्हिडिओ संपवण्याआधी या टॉप 5 Tricks पुन्हा बघा. 1, 40 चोर कुठे? गावात, ग्रामपंचायत. 2, 44 कसे आहेत? समान, UCC. 3, 47 म्हटलं की काय? बाटली, दारूबंदी. 4, 50 बरोबर काय? 50-50. 51 रुपयांचा काय? शगुन, शांतता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.